तुमच्या स्वप्नातील दागिन्यांच्या मालिकेच्या सुवर्ण बचत योजना फक्त पलूसच्या चांग भलं ज्वेलर्समध्ये. आता मिळवा 1000 मध्ये 10,000चे दागिने. अटी लागू. जीवनाचे सौंदर्य साजरे करा चांग भलं ज्वेलर्स सोबत. सोने चांदी हिरे खरेदीसाठी चांग भलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस, जिल्हा सांगली, 416310. राहुल मोरे, 8421561207.
पलूसकर माध्यमिक विद्यालयात सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशांत पाटील साहेब यांनी साधला विद्यार्थ्यांशी मनमोकळा संवाद. पंडित विष्णू दिगंबर पलूसकर माध्यमिक विद्यालयात पलूस पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुशांत पाटील यांनी भेट दिली. विद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनींशी मनमोकळा संवाद साधला. यावेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक तानाजी करांडे सर, पोलीस अधिकारी निलेश खाडे, शशिकांत माळी, राजेंद्र माळी, ज्येष्ठ शिक्षक आनंदराव सावंत सर, बळीराम पोद्दार, ज्येष्ठ शिक्षिका प्रीती नरुले, स्मिता साळुंखे, सर्व शिक्षक शिक्षिका उपस्थित होते. मान्यवरांच्या शुभ हस्ते उपप्रादेशिक परिवहन कार्यालय सांगली यांच्या वतीने देण्यात आलेल्या रस्ते सुरक्षा फलकाचे अनावरण करण्यात आले. पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशांत पाटील यांनी त्यांच्या शालेय जीवनातील आठवणींना उजाळा देत शालेय जीवनात प्रत्येक विद्यार्थ्याने शिस्तप्रिय वागले पाहिजे, वरिष्ठांचा आदरयुक्त सन्मान केला पाहिजे, शिक्षण घेऊन तुम्ही भविष्यात काय होणार या मुद्द्यांवर प्रश्नोत्तर रूपाने सहभाग घेतल्याने विद्यार्थ्यांनी धीटपणे उत्तरे दिली. विद्यार्थ्यांना अतिशय उपयुक्त अशी सविस्तर माहिती देऊन मार्गदर्शन केले. आयुष्यात कसे राहावे याविषयी मार्गदर्शन केले. शाळा स्तरावर घेण्यात येणारे विविध उपक्रमांचे मनापासून कौतुक केले. विद्यालयातील गुणवंत विद्यार्थ्यांचा वाढदिवस असलेल्या विद्यार्थिनींचा उपस्थित पोलीस अधिकारी यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. तालुका स्तरावर चमकलेल्या विद्यार्थ्यांचे कौतुक करण्यात आले. यावेळी मुख्याध्यापक तानाजी करांडे, PU Biraj यांनी आपले मनोगत व्यक्त केले. विद्यार्थिनींना वैयक्तिक मार्गदर्शन केले. Good touch, bad touch, POCSO कायद्याविषयी सविस्तर माहिती, या संदर्भात असलेले कठोर कायदे, शिक्षा या संदर्भात सर्व माहिती दिली. शालेय जीवनापासून सर्व विद्यार्थिनींनी सजग राहिले पाहिजे. आयुष्यात नेहमी धाडसी राहिले पाहिजे. स्वतःच्या भावना व्यक्त करायला शिकले पाहिजे. पोलीस 24 तास आपल्या सोबत आहे. सदैव आपली काळजी घ्या. न घाबरता आपले आई वडील, शिक्षक शिक्षिका यांच्याशी सुसंवाद साधा. नेहमी मोठी स्वप्ने पहा. आपले ध्येय निश्चित करा. जीवनात यशस्वी होण्यासाठी भरपूर कष्ट करा, हा मोलाचा संदेश दिला. आभार बाळासाहेब चोपडे यांनी मानले.
बऱ्याच वेळा आपण बघतो ॲक्सिडेंटच्या घटना घडतात आणि ॲक्सिडेंटच्या घटनेमध्ये आपल्या शरीरातला सगळ्यात महत्त्वाचा व्हायटल पार्ट आहे तो आपला डोकं, मेंदू त्याच्यातला. तर तो डोक्याला इजा होऊन बऱ्याच वेळा लोक मृत्युमुखी पडलेले आपण बघितलेलं आहे. खरं हेल्मेट ज्यांनी परिधान केलेलं आहे, ज्यांनी हेल्मेटचा वापर केलेला आहे, अशा लोकांना त्याच्यापासून बचाव झालेला आहे. एखादा आपला हात नसेल तर आपण आयुष्य जगू शकतो, एखादा पाय नसेल तर जगू शकतो.